श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार मकर संक्रांतीचे उपाय. 1. मेष रास. 1. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ दान करा. 2. काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणे. 3. पांढरा, काळा किंवा 2 रंगाची शाल गरिबांना दान करा. 4. कपाळावर चंदन किंवा केसराचा टिळा लावला पाहिजे. 5. सूर्याची, भगवान विष्णू आणि हनुमानाची उपासना करा. श्री आदित्य हृदय स्तोत्राचे 3 पाठ करावे. वृषभ रास. 1. काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणे. 2. काळ्या रंगाचे वस्त्र दान करावे. 3. श्री आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. यासह विष्णू सहस्त्रनामाचे देखील पठण करा. या पठणामुळे त्रासांपासून मुक्ती मिळते. 4. तसेच तीळ आणि गुळाचे गरीब अनाथ मुलांना दान करावे. 5. गरिबांना काळ्या रंगाचे वस्त्र दान करावे. 3. मिथुन रास. 1. तांदूळ आणि हिरव्या मुगाची डाळ मिक्स करून गरिबांना दान करावे. 2. भगवान विष्णूसोबत सूर्याची पूजा करा. 3. मंदिरातील पुजाऱ्याला काळ्या रंगाची शाल दान करावी. 4. घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा. 5. सूर्य बीज मंत्राचा जप करा आणि नंतर हवन करा. तर शारीरिक त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी गायत्री मंत्राचा जप करा. 4. कर्करास. 1. तिळगुळ दान करावं. 2. काळे तीळ, मोहरीचे तेल लावलेली पोळी कालभैरव मंदिरात कालभैरव महाराजांना अर्पण करावी. 3. ज्यांना कोणताही आजार किंवा कोणतीही भीती जाणवत असेल त्यांनी आदित्य हृदय स्तोत्राचे 3दा पठण करावे. 4. ज्यांना कुठलीही आरोग्याचा त्रास नसेल त्यांनी श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. 5. धनप्राप्तीसाठी कनकधारा स्तोत्राचे पठण करा. सिंहरास. 1. दानाला खूप महत्त्व आहे. त्यानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गूळ दान करा. 2. सौभाग्यवती स्त्रियांना काळी साडी द्यावी. 3. यासह तांदूळ, डाळी, बटाटे, भाजीपाला इत्यादी अन्नपदार्थ किमान दान करा. 4. पुजाऱ्याला काळी शाल अर्पण करावे. 5. सूर्यबीज मंत्राचा जप करा.
कन्या रास. 1. लाल वस्त्र आणि अन्न दान केल्याने धनप्राप्ती होईल. 2. हिरव्या मुगाची डाळ, तांदूळ, मध दान करावे. 3. तिळगुळासह हिरव्या बांगड्या स्त्रियांना वाण द्यावे. 4. बुध आणि सूर्याच्या बीज मंत्राचा जप करा. 5. आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करा. तूळ रास. हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाला काळी उडीद डाळ अर्पण करा. 2. काळ्या रंगाच्या वस्तू दान करा. 3. गरिबांना तिळगुळ दान करावे. 4. तुमच्या राशीचा स्वामी ग्रह म्हणजेच शुक्रसोबत सूर्याच्या बीज मंत्राचा जप करा. 5. खिचडी दान करा. वृश्चिक रास. तीळ आणि उडीद डाळ दान करा. 2. स्त्रियांना हिरव्या बांगड्या वाण म्हणून द्यावे. 3. मंगळ आणि सूर्याच्या बीज मंत्राचा आणि गायत्री मंत्राचा जप करा. 4. कबुतरांना काळे उडीदाचे दाणे खायला द्यावे. धनुरास. खिचडी दान करा. 2. गरिबांना तीळ दान करावे. 3. गुरु, मंगळ आणि सूर्याचा बीज मंत्राचा जप करा. 4. स्त्रियांना हळदी कुंकवात मंगळसूत्राच्या मण्यांचा सर काळ्या रंगाचा वाण म्हणून द्यावा. 5. पुजाऱ्याला गूळ दान करा. 10. मकर रास. 1. खिचडी दान करा. 2. तिळगुळाचे लाडू गरीब मुलांमध्ये वाटावे. 3. हनुमान चालिसा आणि श्री आदित्य हृदय स्तोत्राचे पठण केल्याने तुम्हाला अपेक्षित फळ मिळेल. 4. श्री सुक्ताचे पठण केल्याने धनाची प्राप्ती होईल. 5. गूळ कालभैरव मंदिरात अर्पण करावा. कुंभरास. 1. शनी मंदिरात तेल, काळी रंगाची उडीदाची डाळ अर्पण करावी. 2. शनी आणि सूर्याच्या बीज मंत्राचा जप करा. 3. बजरंगबाण पठण करा. उडीद आणि घोंगडी दान करा. 4. खिचडीचे दान करावे. 5. काळे रंगाचे वस्त्र 9 कुमारिकांना दान करावे. मीन रास. 1. गरिबांना तीळ दान करावे. 2. गुरु आणि सूर्याच्या बीज मंत्राचा जप करा. 3. तीळ आणि धान्य दान करा. 4. श्री आदित्य हृदय स्तोत्राचा 3 वेळा पाठ करा. 5. काळे वस्त्र दान करावे. श्री स्वामी समर्थ.